बडी कुठे गेली बघ.
चाकी.
हाय. Amol hi. Hi hi. Gate मधली लाईट लाईट लावली का ग?
लय नखरं करते ग, लय नखरं करते ग. अबो, ओ.
झाला का चहा वगैरे सर्वांचा?
बी. यायचं उड्या मारतो का इथं इथं उड्या मार नको. ओय ओय. बघ.
हो. काय काय करता?
इकडे ना, बघ ना कोण आहे.
काय नाही, निवांत बसले.
बघ दीदी, बघ ना. बघ दीदी, दीदी बघ. बाळ बघ, बघ बघ.
नाही, तिला बाहेर जा, बाहेर जा.
ऊ.
दादाला बोलू जा.
चार्जिंग आहे का? किती आहे? इकडं बाळ.
जा, बाहेर जा, बाहेर जा, आवाज येते मग.
चल पुढं. बाय.
आवाज येते.
हाय हाय, चल ये उतर. उतरलं नाही ना भदाडे. फेब्रुवारी.
लाईक करा, कमेंट करा सर्वजण. खूप छान व्हिडिओ बनवता, thank you. काहीतरी बोला म्हटलो. चालूच आहे, कमेंटच येईना गेले तर नुसतं हाय टाकायला लागलेत, कमेंटच दिसायला गेलेत मला. झाला का चहा सर्वांचा? लाईक करा सर्वजण. कुठले तुम्ही? बीड. काहीच बोलत नाही तुम्ही, आम्ही कसं बोलणार? आता कमेंट केली तर बोलता येते ना, काहीच कमेंट नसले तर काय बोलावं. तुम्ही कुठून आहात धुमाळ? तुमचं झालं का चहा ताई? हो, चहा झाला की मग आज पाच वाजता झाला. आता स्वयंपाक करायचा आणखी, लाईव्हला यावं म्हणलं जरा थोडं. बारामती, ओके.
आम्ही आलतो की बारामतीला. नांदेड. जेवण झालं का? जेवण नाही आणखी करायला आणि स्वयंपाक बनवायचा. वापरतो म्हणून चिन्ह करा. कधी आलता आम्हाला कसं आताच नाही आलो आम्ही, त्याला जवळजवळ पाच सहा महिने झाला असं आलतो. ते सोमा वाघमारे माहीत असेल ना, सोमा वाघमारेकडे आलतो. बारामतीला त्यांच्या तिकडे आलतो. त्या दिवशी मुलगा घरी आलेला वापस गेला का? कोणता मुलगा? हा, त्या दिवशी व्हिडिओ बनवलेला का? त्या दिवशी व्हिडिओ बनवलेलाच म्हणता का तुम्ही? कशी आहे बारामती? हो, मस्त आहे. जास्त काय नाही थांबलो आम्ही, चार पाच घंटे होतात. हो, नाही ना, तो इथंच आहे आणखीन, इथंच फिरतोय ते. मंदिरात जाऊन झोपत आहे. गेलता वाटतं कुठे इकडे तरी ते आजीच्या इकडं, पण वापस आला तिथून पण तो. घरी कोणी नव्हतं म्हणून. जय भीम. तो इथं दिवसभर मुलांसोबत खेळतो. सगळे जिकडे तिकडे गेले की मग अंधार पडले की रडत बसतो एकटाच. आता काल मंदिरातच झोपला होता वाटतं, आज पण आला इथं बाहेर खेळतोय तो. आम्ही बीडकर. हो का, कुठं राहता तुम्ही? अमोलकर छान व्हिडिओ. तुम्ही कुठं राहता बीडमध्ये?
आम्ही जालना. ओके. परत कधी येणार आहे का नाही बारामतीला? नाही आता तिकडं काय यायला वेळच नसते. पाच सात महिने झाला साल, त्याच्यानंतर नाहीच तिकडं. बघू आता एका दिवशी आणखीन. कासेगाव. चला मग ते चॅनल येते जरासं लाईव्हला. मला स्वयंपाक आणखीन बनवायचा आहे. स्वयंपाक कधी करणार? करायचा आहे ना स्वयंपाक पण. हरवलेला मुलाचा व्हिडिओ. हरवला नाही तो, त्याला घराच्या बाहेर काढलेला आहे हो. हरवला नाही तो. त्याच्या आईने त्याला घराच्या बाहेर काढला, हरवला नाही तो मुलगा. तो आता काय समजत नाही मला, पण तो स आई सख्खी आहे म्हणतो आणि बाप सावतर आहे म्हणायला. त्यामुळं काही माहीत नाही मला पण एवढं. त्याच्या आईने घराच्या बाहेर काढलाय त्याला, तो असंच फिरतो बॅग घेऊन. आमच्या हॉटेलचा व्हिडिओ बनवायचा आहे. हो का? त्या नंबर दिलेला व्हॉट्सअपला ना, टाका फोटो. हो. लय बेकार अवस्था त्या मुलाचे. कपडे फाटके घालतो, पण शाळा एक दिवस बुडवत नाही तो, शाळेत पण जातोय. अशीच बॅग कोणीकडे पण ठेवून देतो. कोणी दिलेलं आहे खातो. त्या दिवशी मी त्याला संध्याकाळी जेवायला दिलं, तर दुसऱ्या दिवशी पण दिलं. परत सकाळी त्याला चहा एक बिस्किट पुडा पण दिला. मग जातो म्हणलं आजीकड. त्याला पैसे पण मी दिले ते तिकटाला, पण तो गेला नाही. इथंच फिरत बसता वाटतं तो पण. त्याला पण जाऊ वाटा नाही गेला. इथं लेकरं भरपूर आहेत खेळायला, तो इथंच खेळत बसतो. त्याला आई वडील नाहीत का? हो आहेत ना, पण काय करणार, आईनंच घराच्या बाहेर काढल्यावर काय करणार तो तरी. आणि त्याची आई काय सावतर नाही, सख्खी आई असून तरी पण घराच्या बाहेर काढले त्याला. घरा आले की जीवच मारते म्हणते म्हणा बा. त्या दिवशी त्याला जा म्हणून सांगितलं होतं, तो गेला नाही. पप्पा नाही मम्मी मारते म्हणते, मा वापस येतो माघारी.
कुठल्या नंबरवर पाठवायचा? मी इंस्टावरती व्हिडिओ दिलेला आहे ना, त्याच्यावर नंबर टाकलेला आहे. त्या त्या ते नंबर आहे बघा त्याला व्हॉट्सअपला. व्हिडिओ भारी बनवता तुम्ही, thank you. कुठं मुलगा आहे? मुलगा आहे ना, इथंच फिरतोय, गावातच फिरतो, कुठे जात नाही तो. चला मी ते दुसऱ्या चॅनलवर येते जरासं लाईव्हला.
झालं काय लाईव्ह?
नाही आणखी.